जिल्हा परिषदेच्या शाळेतील लहान मुलांनी आपल्या घरच्या शेतीत पिकवलेला भाजीपाला शाळेत आणून तो विकण्याचे धडे नुकतेच घेतले. गंगापूर तालुक्यातील शिंगी येथील जिल्हा परिषद शाळेत आठवडे बाजारच भरल्याचे दृश्य होते. गावातील महिलांनी आवर्जून शाळेत येऊन विद्यार्थ्यांकडून भाजीपाला खरेदी केला. वर्गात मिळविलेले ज्ञान प्रत्यक्ष जीवनात अंगीकारताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील भाव टिपण्याजोगे होते. हे पाहताना शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्यांसह पालकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते. मुलांना व्यवहार ज्ञान देण्यासाठी शाळेत आठवडे बाजार भरवण्यात आला होता. शाळेमधील पहिली ते सातवी विद्यार्थ्यांनी या बाजाराचे नियंत्रण केले. यात मुले आपल्याला शेतातून आणलेला भाजीपाला, कांदे, बटाटे, हिरवी मिरची, कोथिंबीर, मटकी, गवती चहा, वांगी, पालक, मेथी, गवार यांसह खाद्यपदार्थांपैकी भेळ, वडापाव, चहा, बिस्किट, इडली सांबर असे विविध पदार्थ घेऊन बसली होती. ते खरेदी करण्यासाठी पालकांनी गर्दी केली होती. पालकांनी बाजारातला उत्कृष्ट प्रतिसाद देत आनंदी बाजारामध्ये सहभाग घेत बाजारात खरेदी केली. सर्वांच्या सहकार्यामुळे बाजारामध्ये वीस हजार रुपयांची उलाढाल झाली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, सरपंच, उपसरपंच, गावातील प्रतिष्ठित नागरिक व पालक उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील झिंजुर्डे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.